लाईट येणार आता. चला, आपण पण जाणार आता. लाईट येणार आहे आता, कारण की सफरचंदाच्या झाडाला पाणी लावावे लागणार आहे. अब तो तेरा ही इंतजार नहीं, मिलने का कोई मलाल नहीं, तेरा इंतजार नहीं, अब तो तेरा ही ख्याल नहीं, अब तो तेरे मिलने का कोई मलाल नहीं, अब तो तेरे जिंदगी में कोई, अब तो कोई इंतजार नहीं, कोई मलाल नहीं. सफरचंदाच्या शेतात आलो रे भाऊ, आता कशाला फळ लागणार आहे. अब तो कोई ख्याल नहीं, तुमसे मिलने का जवाब नहीं, तेरे ही जिंदगानी कैसे मैं जीता, अब तो कोई मलाल नहीं, अब तो तेरा ही गया नहीं. तो तेरा ही ख्याल नहीं, जिंदगी में कोई मवाल नहीं. लाईटची वाट बघत आहे मित्रांनो मी, सफरचंदांना पाणी द्यायसाठी वाट बघत आहे. लाईट आली की नाही. मीटर पेटीपाशी बसलेला आहे मी. हे बघा, हे मीटर पेटी आहे. वाट पाहून राहिलो मी लाईनची, कारण की साडेनऊ वाजता लाईन येते ना.
आता सफरचंदांना मी पाणी लावणार आहे. तर यांचं ट्यूबवेल गिबेल आणि इथूनच पाणी लावलं की त्या ठिबकच्या नळांनी जाते आणि त्याच्यामध्ये टंक आहे, त्याच्यामधून खत सोडावे लागते. अब तो तेरा ही ख्याल नहीं, तेरे जाने का कोई मलाल नहीं, अब तो तेरे बिना जिंदगी. बघा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो ड्रॅगन फ्रूटचे पण खांबे बनवले आहेत आम्ही शेतामध्ये. तुम्हाला दाखवतो, हा हौद आहे आणि याच्यामध्येच ते खांबे टाकलेले आहेत आम्ही, तुम्ही पाहू शकता. हा बघा हा हौद आहे. हे बघा रोड आहे, मी तुम्हाला सांगतो प्रत्येक व्हिडिओमध्ये रोड आहे. हे बघा ड्रॅगन फ्रूटचे खांबे टाकलेले, कारण की याच्यात हे बनवले की याच्यामध्ये टाकायला लागतं, कारण की भिजले पाहिजेत ना. हे बघा, हे बघा अशा प्रकारे ड्रॅगन फ्रूटचे खांबे बनवलेले आपण पाहू शकता. हे बघा, हे चुरी चुरी पण आहे, हे बघा चुरी आहे आणि हे त्यांचा मळा आहे हा, आपण पाहू शकता.
क्लुजर दे दावा.
काऊन बरं पडलं ते?
हा
हा?
आबा आणि त्याची तास कमी लागले आणि
तास तर मग अं, किती घ्या?
ते दोन तुम्हाला सांगले ते की ते ना घेतल्या त्या बायानं
किती? एक एक दोन दोन?
दोन तास पुरे पाहिजे ते मला दोघीचं.
एकीचं की दोघीचं दोन? दोघीचं दोन.
हा
दोघीचे किती? दोन तास की एका एका बाईचं एक अं,
हा दोघीचे दोन तास, दोघीचे दोन तास.
हा ना, दोघी एका
ते आपलं त्याशी अर्धा तास कमी झालं.
हा काय?
हा
अर्धा
मग आज नेऊन देतो ना.
बुड्याला हा लागेल मग फोन.
लावा मग, नाहीतरी आम्ही दुसऱ्या सोबतच चाललो होतो.
बरं मी सांगतो वाटलंच तर बुड्याला.
म्हणा, एक बाई पेशल पेशल एक तास लावून देते म्हणा.
बरं तुम्ही बोलून घ्या ना मग.
नाही बा, मी नाही बोलत.
अ काय भेव थोडी आहे, जमादार आहे ना तुम्ही.